मर्द मराठ्यांचा तो खरा अभिमान, हिंदवी स्वराज्याची राखियली शान. मर्द मराठ्यांचा तो खरा अभिमान. जन्म घेतला हिंदू धर्म राखाया, जन्म घेतला हिंदू धर्म राखाया. करतो मुजरा, हो करतो मुजरा, हो करतो मुजरा मानाचा शिवराया, लढला रयतेला राया. करतो मुजरा मानाचा शिवराया, लढला रयतेला राया. करतो मुजरा मानाचा शिवराया, लढला रयतेला राया. हिंदवी स्वराज्याची राखियली शान, हिंदवी स्वराज्याची राखियली शान. मर्द मराठ्यांचा तो खरा अभिमान, मराठ्यांचा तो खरा अभिमान. जन्म घेतला हिंदू धर्म राखाया, जन्म घेतला हिंदू धर्म राखाया. करतो मुजरा, करतो मुजरा, हो करतो मुजरा मानाचा शिवराया, लढला रयतेला राया. करतो मुजरा मानाचा शिवराया, लढला रयतेला राया. करतो मुजरा मानाचा शिवराया, लढला रयतेला राया. जुलमी मातला तो अफजल खान,
जुलमी मातला तो अफजल खान.
रयतेला साऱ्या केलं हैराण,
रयतेला साऱ्या केलं हैराण.
जुलमी मातला तो अफजल खान,
जुलमी मातला तो अफजल खान.
विजापूरच्या दरबारामध्ये बड्या बेगम समोर विडा उचलला मात्र साधारणतः आठ ते नऊ फुटाचा बलदंड शरीराचा असा अफजल खान, ताकद एवढी की पोलादी ताक पहाड अगदी सहज वाकवायचा. अफजल खानाला विडा उचललाय, बडा बेगम समोर म्हणतोय, त्या डोंगरच्या चिहाला.
त्या शिवाजीला आपल्या समोर जिंदा या मुर्दा हाजीर करतो. खानानं पैठेचा विडा उचलला. तुळजापुराहून विजापुराहून तुळजापुराकडे निघालाय खान. असंख्य सैनिक घेतलेला आहे दिमतीला. तुळजापुराच्या दिशेने आलेला आहे. वाटेत येताना हिंदूंची देवस्थानं पाठवली, आया बहिणींना त्रास दिला, हजारो मूर्त्यांची तोडफोड केली. राजांना हे कदापि सहन झालं नाही. राजांनी ठरवलं की या खानाला पुरता धडा शिकवायचा, पण आता शिकवणार कसा? राजांनी वकिलाकरवी खलिता धाडला आणि खानाला असं भासवलं की आपण खरंच एवढ्या मोठ्या बलदंड शरीराच्या खानाला घाबरलोय. खलिता खानापर्यंत पोचला. पत्रामध्ये लिहिलंय, आपण आम्हाच वडिलांसमान, आम्ही आपणास खरंच घाबरलेलो आहोत. खानाची खात्री झाली की शिवाजी मला घाबरला. राजांनी लिहिलं होतं की आम्ही आपली भेट घेऊ इच्छितो. मग तर काय, खानाचा आनंद गगनात मावेनासा झाला की चालून शिवाजी आपल्या हातामध्ये येतोय. खानानं सुद्धा निरोप पाठवला की ठीक आहे, मंजूर है, मिलेंगे, कहा मिलेंगे बताओ. आणि माझ्या राजाला शिवाजी the management गुरु उगाच म्हटलं जात नाही. राजांनी निरोप धाडला. जावळीच्या खोऱ्यामध्ये प्रतापगडाच्या पायथ्याशी पार नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी भेटीचा दिवस निश्चित केला, भेट निश्चित केली. खानाने मंजूर केलं. आणि म्हणतात ना की एखाद्याचा काळ जवळ आला ना की बरोबर त्याला खेचून आणतो, तसा खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या पार नावाच्या गावामध्ये खेचून आणलं गेलं. आणि मंडळी सांगायचं झालं तर जावळीचं खोरं म्हणजे घनदाट अभयारण्य, आणि तिथे का एकदा गनिम आला की तो परत गेलाच नाही. म्हणून राजाने त्या जावळीच्या खोऱ्याची नेमणूक केली होती. भेटीसाठी भव्य दिव्य असा शामियाना उभारलाय, खानासाठी सुंदर असं आसन सजवलंय. आणि राजांच्या आधी खान पोचता झाला. राजा खानाचं सैन्य तिथं पोचलं. शामियानामध्ये गेल्यानंतर खान खुश झाला, आसनावर बसता झाला. राजाने नियम ठेवला होता, अट ठेवली होती की भेट फक्त खानाची आणि आमची. खाना बरोबर होता भव्य धिप्पाड शरीराचा सय्यद बंडा आणि राजांच्या बरोबर होता जीवा भावाचा जीवा महाला. अरे बारा हात उडी मारायचा आणि शत्रूला गारद करायचा असा जीवा महाला. दिसायला किरकोळ असेल पण शरीरात अफाट ताकद. म्हणूनच राजांची मावळ्यांच्या बाबतीमध्ये नेमणूक कधी चुकली नाही. राजे निघालेले आहेत, मा जिजाऊ साहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे, आई भवानीचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी, त्याला भय ते कशाच. राजे निघाले, निवडक मावळे सोबत घेतलेले आहेत, जीवा मला आहे, शामियानाच्या बाहेर पोचलेत. आतमध्ये बघतोय सय्यद बंडा. राजाने सांगितलं सय्यद बंडाला बाहेर काढा. आता मात्र खानाची पुरती खात्री झाली की शिवाजी मला घाबरलाय. राजाने सय्यद बंडाला बाहेर केला. राजे एक पाऊल पुढे सरसाव, खान आसनावरून उठता झाला आणि राजाला म्हणतोय, आओ शिवा, गले लग जाओ, आओ शिवा आओ. राजे सावधपणाने पुढे सरसावले. खानाने राजांना आलिंगन दिले. आलिंगन देताना डाव्या बगलेमध्ये राजाची मान दाबली, वरून कट्यारीचा वार केला, चिरकटावरून अंगरखा फाटला गेला, जरासा आवाज झाला. राजाने लपवलेली वाघ नखा बिचवा बाहेर काढला, खानाच्या पोटात खुपसला. दगा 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 करून खान कोसळला. जुलमी मातेला तो
जुलमी मातला तो अफजल खान,
रयतेला साऱ्या केलं हैराण,
रयतेला साऱ्या केलं हैराण.
आई भवानीचा आशीष घेऊन,
आई भवानीचा आशीष घेऊन,
जुलमी खानाचा कोथळा काढून,
जुलमी खानाचा कोथळा काढून.
आया बहिणींची, हो आया बहिणींची, आया बहिणींची लाज तो राखाया, आया बहिणींची लाज तो राखाया.
करतो मुजरा, करतो मुजरा, हो करतो मुजरा मानाचा शिवराया, ठरला रयतेला राया, करतो मुजरा मानाचा शिवराया, खऱ्या रयतेला ताराया. करतो मुजरा मानाचा शिवराया, खऱ्या रयतेला ताराया.
मर्द मराठ्यानो व्हा जागे आता,
मर्द मराठ्यानो व्हा जागे आता,
शिवराया चरणी ठेवून या माथा,
शिवराया चरणी ठेवून या माथा.
गातो प्रतीक त्यांच्या शौर्याची गाथा,
गातो प्रतीक त्यांच्या शौर्याची गाथा.
साऱ्या बांधवांनी हात घेऊन हाता,
साऱ्या बांधवांनी हात घेऊन हाता.
शिवसंस्कारी, ही शिवसंस्कारी, ही शिवसंस्कारी घडवाया, ही शिवसंस्कारी ही घडवाया.
करतो मुजरा, करतो मुजरा, करतो मुजरा मानाचा शिवराया, खऱ्या रयतेला ताराया. करतो मुजरा मानाचा शिवराया, खऱ्या रयतेला ताराया. करतो मुजरा मानाचा शिवराया, खऱ्या रयतेला ताराया. मानाचा शिवराया.
छत्रपती शिवाजी महाराज की.